दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 95. सारंग पंडितांची भेट. आपले श्री चक्रधर प्रभू पैठण येथे मुक्कामी असताना एकदा फिरायला जात होते. त्यावेळी पैठणचे निवासी सारंग पंडित गदो नायकांच्या आईला पुराण सांगायला जात होते. तेव्हा शास्त्र मठाजवळ सर्वज्ञांची व सारंग पंडितांची भेट झाली. सारंग पंडितांनी सर्वज्ञांना दंडवत घातले, श्रीचरणा लागले आणि त्यांनी सर्वज्ञांना विचारले, जीजी, मला पुन्हा आपले दर्शन कुठे होईल जी? यावर सर्वज्ञ म्हणाले, ओढ्याकडे. सारंग पंडित पुराण सांगायला गेले. त्यांनी एक दोन श्लोक वाखाणले व सांगितले की मला काही काम आहे, म्हणून त्यांनी पोथी बांधली आणि सारंग पंडितांचा मुलगा मोकानंद याला सारंग पंडितांनी सांगितले की घरी जा व उपहाराची तयारी करून ठेवा. असे त्यास सांगून स्वतः सारंग पंडित सर्वज्ञांजवळ आले. त्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागले व त्यांनी सर्वज्ञांना प्रश्न केला, जीजी, द्वापर युगात श्रीकृष्ण चक्रवर्तींपासून जसा अकृत्रिम आनंद होत असे तसा आनंद आज कोणापासून होतो का? यावर सर्वज्ञ म्हणाले, शोधा, विचारा, काही चर्चा करून बघा, ज्यांच्याजवळ जे आहे ते आहेच. असे म्हणताच सर्वज्ञांपासून सारंग पंडितांना अकृत्रिम आनंद येऊ लागला. सारंग पंडितांनी तो आनंद थोडा वेळ भोगला आणि बंद झाला. नंतर सारंग पंडित सर्वज्ञांना आपल्या आवारात घेऊन गेले. देव्हार चौकीच्या ओसरीवर ओल्या कपड्याने त्यांनी सर्वज्ञांचे अंग पुसले, पूजा केली. आतल्या भागात सर्वज्ञांना जेवू घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला. सारंग पंडितांनी सर्वज्ञांचा उच्चिष्ट प्रसाद घेतला.
सारंग पंडितांची पत्नी उमाईसा त्या दिवशी विटाळसी होती, त्यामुळे ती स्वतः समोर आली नाही. त्यामुळे तिला सर्वज्ञांचा प्रसाद घेता आला नाही. त्यामुळे तिने मोकानंदाला म्हटले, हे काय रे बा, माझ्यासाठी प्रसाद काहीच ठेवला नाही. यावर मोकानंद म्हणाला, काय करू आई, तुझ्या पतीला ते योग्य वाटत नाही. सुदैवाने उमाईसाला भांडे धुताना सर्वज्ञांच्या ताटातले उच्चिष्ट कण सापडले. ते सर्व कण आणि कण तिने वेचून घेतले व चटकन आत गेली. भक्तिभावपूर्वक तो प्रसाद कुणाला न कळू देता तिने ग्रहण केला. तोपर्यंत सर्वज्ञांची विश्रांती झाली. संध्याकाळी सर्वज्ञ बाईसांकडे आले. तेव्हा बाईसांनी विचारले, कुठे गेले होते बाबा? यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही आज सारंग पंडिताच्या घरी जाऊन आलो. सारंग पंडिताने केलेल्या सेवेचा व पूजा अवसराचा सर्व वृत्तांत सर्वज्ञांनी बाईसास सांगितला. यावर बाईसा दुःखपूर्वक म्हणाली, मला आपण या मंगल अवसराला का चुकविले जी? यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई, आता आम्ही तुम्हाला असे दूर ठेवणार नाही. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 96, सारंग पंडितांची तापनिवृत्ती. एकदा सर्वज्ञ रस्त्याने जात होते. सोबत सारंग पंडित सुद्धा होते. सर्वज्ञ वैजनाथाच्या देवळाजवळ आले तेव्हा देऊळ बांधणे सुरू होते. ते सर्वज्ञांनी बघितले व सारंग पंडितांना विचारले, या देवळाचे बांधकाम कोण करवून घेत आहे? यावर सारंग पंडित म्हणाले, जीजी, राजाची राणी वैजाई करवून घेत आहे जी, आणि ती आजकाल ब्राह्मणांना मानधन देत आहे. ते दान करीत असताना ती त्या ब्राह्मणांना शास्त्रातील काही प्रश्न विचारून तो ब्राह्मण विद्वान आहे की नाही याची परीक्षा घेत असे. सारंग पंडित मात्र सामान्य असल्यामुळे आपल्याला या दानाचा लाभ मिळत नाही याची त्यांना खंत होती.
हे जाणून सर्वज्ञ सारंग पंडितास म्हणाले, तुम्ही तिच्याकडे का जात नाही? यावर सारंग पंडितांनी म्हटले, आम्ही तिच्याकडे जाण्याच्या पात्रतेचे नाही जी. यावर सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही तेथे जा, तुम्हाला काही शास्त्रीय विचारपूस न करताच तुमचे नाव ते वहीत नोंदवून घेतील. त्याप्रमाणे सारंग पंडित राजधानी देवगिरीत राणीकडे गेले. तेव्हा राणी नुकतीच सिंहासनावर येऊन बसली होती. सारंग पंडित तिला भेटले. सारंग पंडिताला राणीने विचारले, तुम्ही कोण? त्यांनी सांगितले, आम्ही पैठणकर सारंग पंडित. यावर राणीने म्हटले, लिहारे यांचे नाव. नाव लिहिले. नंतर सारंग पंडित आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी आले. तेव्हा सारंग पंडितांच्या अंगात ताप भरला. मोकानंदाला पाठवून सारंग पंडितांनी भाड्याने पालखी मागविली. ते पैठणला आले. सरळ घरी न जाता आधी बाहेरूनच सर्वज्ञांच्या दर्शनासाठी ते आले. सारंग पंडितांनी सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागले व सर्वज्ञांना सर्व हकीकत सांगितली. यावर सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही घरी जा, स्नान करा, जेवण करा, मग तुमचा ताप जाईल. सारंग पंडित घरी गेले, आंघोळ केली, जेवले आणि त्यांचा ताप गेला. नंतर सारंग पंडित परत राणीकडे गेले. तिने त्यांना मानधन सुरू केले. 60 आसू, एक दुभती म्हैस इतके इनाम घेऊन सारंग पंडित घरी आले. त्यांनी स्नान केले व झोपले. दुसऱ्या दिवशी सारंग पंडित सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. तेव्हा सर्वज्ञ सारंग पंडितांना म्हणाले, पांडा, ताप तुमची वाट पाहत आहे. यावर सारंग पंडित म्हणाले, जी जी, तो गेला जी. सर्वज्ञ म्हणाले, तो ताप भोगल्याशिवाय कसा जाईल? सारंग पंडितांनी म्हटले, हो जी, तरी मला ताप येथेच यावा जी. आणि सारंग पंडितांना ताप भरला. सर्वज्ञांचा उच्चिष्ट प्रसाद ते पथ्य आणि चरणोदक ते गरम पाणी असे सारंग पंडितांनी औषध पाणी घेतले. 12 ते 20 दिवस सारंग पंडितांना ताप होता आणि मग तो ताप गेला. सर्वज्ञांना सारंग पंडित आपल्या घरी घेऊन आले.
तेल उटणे लावून सर्वज्ञांची त्यांनी आंघोळ घातली. उरलेल्या तेलात अजून थोडे तेल घालून स्वतः अंगाला लावले. उरलेल्या पाण्यात पुन्हा पाणी टाकून त्या पाण्याने सारंग पंडितांनी स्वतः आंघोळ केली. जेवणाची ताटे केली. स्वतःच्या ताटात फक्त पथ्य पाणी सारंग पंडितांनी वाढवून घेतले, पण सर्वांना जे पदार्थ वाढले होते तेच त्यांना सुद्धा सर्वज्ञांनी वाढावयास लावले. सर्वज्ञांचे जेवण झाले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला व तदनंतर सर्वज्ञ मुक्कामाच्या ठिकाणी आले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.